एक मिनिट. नमस्कार, आज आपण ब्रेकफास्ट बनवणार आहोत. कसं? नमस्कार, माझं नाव Priyanka more. आपण आज आपल्या चॅनलवर लाईव्ह ब्रेकफास्ट बनवणार आहोत. सर्वप्रथम मला कमेंट करा की तुम्ही कनेक्ट झालेला आहात म्हणून. Priyanka more, आपण आज आवाज येतोय का माझा? तर चला तर आज ब्रेकफास्ट बनवूया की थालीपीठ बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी मी हे फळ घेतलेलं आहे. आपण आज फळाचे थालीपीठ बनवणार आहोत. ह्याला देवडांगर पण म्हटलं जातं. देवडांगरचे आज आपण थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी मी हे किसून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता हे एक वाटी मोठी ज्वारीचं पीठ टाकणार आहोत आणि त्याच वाटीपेक्षा अगदी छोटी वाटी आपण गव्हाचं पीठ टाकणार आहोत. त्यानंतर हे डाळीचं पीठ आहे हरभऱ्याच्या, ते टाकणार आहोत आणि त्यानंतर हे बाजरीचं. आता आपण यात टाकण्यासाठी वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. दिसायला का व्यवस्थित?
हो, बरोबर दिसते.
त्यामध्ये ह्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकायच्या. चवीनुसार हिरव्या मिरच्या टाकायच्या. तुम्हाला जर मुलांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही यातील मिरच्या थोड्या कमी करून एखादी मिरची टाकली तरी चालतं. त्यानंतर लसणाच्या 7-8 पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर थोडेसे जिरे टाकायचे आहेत आणि हे मिक्सरने छान वाटून घेऊया आपण. आज तुमच्या इकडे ब्रेकफास्टला काय बनत आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा.
आपण हे वाटून घेतलेलं आहे. हे आता यात टाकून घेऊया हे मिरचीचं वाटण
27.
व्यवस्थित. आता यात कोथिंबीर टाकूया आणि थोडीशी हळद, त्यानुसार चवीपुरतं
नरूप म्हणतोय वडे.
मीठ.
नरूप
नाही,
वडे म्हणतोय.
एक मिनिट, आपण थालीपीठ बनवत आहोत. थालीपीठ बनवत आहोत आपण सगळ्या पिठाचं, म्हणजे यात ज्वारी, गहू, हरभऱ्याची डाळ आणि बाजरी ह्या चार पिठाचं आपण थालीपीठ बनवत आहोत. तर सुरुवातीपासून तर हे मिक्स करूया. आधी आपण जे देवडांगर किसून घेतलं होतं त्यालाच पाणी सुटलेलं असतंय, त्यामुळे जास्त पाणी वापरायचं नाही.
तृणरूप. त्याचं नाव चुकलं काय की आपल्याकडून घेण्यात नरूपचं.
असं का?
तृणरूप काय तर असं म्हणतात असं.
Sorry. आता हे याच पाण्यात आपण जे खिसाचं पाणी आपलं झालं होतं त्याच पाण्यात आपण हे पीठ मळून घेणार आहोत. एक्स्ट्रा पाणी वापरायचं नाहीये, यातच आपलं पीठ छान होतं. आणि याच पाण्यात जर आपण पीठ मळलं तर थालीपीठ खूप मऊ आणि लुसलुशीत होतात. काही ठिकाणी थालीपीठ म्हणतात, काही ठिकाणी धपाटे म्हणतात. आमच्या इकडे याला धपाटेच म्हणतात. तुमच्या तिकडे काय म्हणतात?
धपाटे.
तळीपीठ, धपाटे. Okay okay. हो, आमच्या इकडे पण आम्ही मराठवाड्यात राहतो तर धपाटेच बोलले जाते ना. तुमच्या इथं आज ब्रेकफास्टला काय बनलंय मला नक्कीच कमेंट करा.
भेंडी, डोसा, इडली.
राधे राधे. क्या क्या
एक मिनिट. तुम्ही दोन्ही पण बोलतात मुंबईत. हो हो हो, मी म्हटलं ना की काही ठिकाणी याला थालीपीठ बोलतात, काही ठिकाणी धपाटे पण बोलतात.
मला एकदा बोलू दे ना. आई.
तुम्ही कुठून बोलताय? दहीसोबत. हो, आज आमचं बेतच तसं आहे की हे मस्त आज सुट्टी आहे ना, गांधी जयंती असल्यामुळे, तर त्यामुळे आज आमचा बेतच आहे ब्रेकफास्टला दही धपाटे.
मम्मी.
सहसा आम्ही बुधवारी असतातच, कारण की माझी जी मुलगी स्वरा तिच्या शाळेत मेनू ठरलेला असतोय की 8 दिवस काय द्यायचंय, तर तसं त्यांच्या शाळेत बुधवारी दही धपाटेच असतात.
मम्मी. मम्मी, मला एकदा बोलू देते. एकदा मला बोलू देते.
काय बोलायचंय तुला? काय बोलायचंय सांग, काय बोलायचंय तुला?
मला बोलू दे ना.
हा बोल ना, बोल बोल.
आज आम्ही थालीपीठ करतो.
थालीपीठ करतोय. <laughs> बोल बोल. माझी मुलगी स्वरा आहे, तिला बोलायचंय, तुम्ही थोडंसं ऐकून घ्या तिचं पण. हे असं पोळपाटावर किंवा कशावर पण हे असं कापड ठेवायचं, त्याला पाणी लावायचंय आणि तोपर्यंत मी गॅसवर ना तवा तापायला ठेवते. हे मीच शूट करत असल्यामुळे आणि मीच रेसिपी पण करत असल्यामुळे मला इकड आणि तिकडचं दाखवता येणं, तर मी तरी ट्राय करेल. मी हे इथं मी तवा तापत ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण आता थालीपीठ बनवून घेऊया. चला तर मग
आई, मला बोलू देते एकदा माईकमध्ये.
एक मिनिट. हां बनव, बोल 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 बोल.
आज आम्ही थालीपीठ करतोय आणि मम्मी करतीये आणि गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि पुन्हा गांधीजी आहे म्हणून मम्मी थालीपीठ करायली. Thank you.
हम्म.
<laughs> पूर्ण पाठ केलंय माझ्यासारखं.
ते तोंडात घालू नको ते पुढे सोडा.
माझं पाहून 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 तिला व्यवस्थित असं पाठ झालंय की मम्मी काय बोलतीये. तर आता आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय मला, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद.
Mummy, mummy, तू हे तोडलं होतं. हे बघ ना, तू तोडलं.
बरोबर.
प्लीज जे चॅनलवर नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक करा.
लाल बहादूर शास्त्री जयंती साजरी करूया, गांधी जयंती नको.
दोन्ही जयंती आहेत का आज?
ओके, तो वैयक्तिक आपला प्रश्न आहे, त्यामुळे मी त्याच्यावर कमेंट करणं चुकीचं आहे. आपलं आपलं मत आहे ते. चला आता आपण ही भाजून घेऊया. सेट करू द्या एकदा मला कॅमेरा, मोबाईल. हां, तर आता भाजून घेऊया. त्याच्या पहिले थोडंसं तेल टाकूया आपण वर, भाजून घेऊया. व्यवस्थित पडलेलं आहे. त्यानंतर याला थोडंसं साईडनी तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ते निघताना चिटकणार नाहीये आणि व्यवस्थित भाजलं जाईल. अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. तुम्ही हे धपाटे तुम्ही
जयंती आज.
दह्यासोबत, शेंगदाण्याची चटणी यासोबत खाऊ शकता. तोपर्यंत आपण ते भाजते तोपर्यंत आपण दुसरं बनवून घेऊया.
आणि भाजलं की ते ह्याच्यात टाकायचं टोपल्यात.
हा, <laughs> टोपल्यात टाकायचं.
तर मम्मी स्वयंपाक करते. मी माईक घेऊन हिंडतच असते.
तू माईक घेऊन फिरतच असती. ते पहिलं जरासं उलटायला त्रास होतो, कारण की ते तवा तापलेला किंवा असतो किंवा नसतो.
होय Priyanka,
तेल कोणतं वापरता? आम्ही जेमिनीचं तेल वापरतो, पण प्रत्येक 2 महिन्यांनी आम्ही तेल बदलत असतो. म्हणजे सोयाबीन, सूर्यफूल, करडी असं शेंगदाणा प्रत्येक 2 महिन्यांनी, म्हणजे आम्हाला 2 महिने जातो एकदा आणल्याच्या नंतर. मग प्रत्येक वेळेस.
कधी कधी गावाकडे सांगितलं पण ते.
हा, तूप पण चालतं, पण आमच्या मिस्टरांना तूप आवडत नाही आहे, त्याच्यामुळे मी तूप नाही टाकलं. तूप पण चालतं याला.
मम्मी, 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 माझा तुटता माझा माझा दा.
हो, तूप पण चालतं. आणि सतत तेल ऑइल आपलं जे खायचं असते दरवेळेसचं ते बदलत जायचं, म्हणजे जेणेकरून त्याचे फायदे खूप छान आहेत. एक एक सततच नाही ठेवायचं तेल, सतत बदलत राहायचं तेल. त्याच्यामुळे आम्ही दर 2 महिन्याला वेगळं तेल वापरतो. अगदी थोडंसं तेल लावायचं, जास्त नाही लावायचं. आणि दोन्ही साईडनी पण व्यवस्थित याला भाजून घ्यायचं. तोपर्यंत मी प्लेटमध्ये आपण प्लेट लावूया तोपर्यंत. एक मिनिट.
आजी आली आजी.
या प्लेटमध्ये आपण आता सर्व करून घेऊया. आणि गरम गरमच सर्व केलेले छान लागतात, थंड झाल्यावर छान नाही लागणार हे, त्यामुळे गरम असतानाच खायचे मस्त.
मम्मी, मम्मी,
त्यासोबत आपण लिंबाचं घरी बनवलेलं लोणचं पण टाकणार आहोत.
पप्पा जाईल. मम्मी, ही पाडायली. आई, आई, ही पाडायली.
बर. आणि आपलं थालीपीठ जे बनवून ऑलरेडी झालेलं आहे मस्त. तर पाहू शकता अगदी मस्त झालेलं आहे.
मम्मी,
जे नवीन आले त्यांना एक बनवून दाखवायचंय का की कसं बनवलंय, तर
मम्मी, मम्मी,
चला आपण एक आणखीन एक बनवून दाखवूया की का बरोबर. चला एक बनवून दाखवूया. मला आजवर शास्त्र समजलं नाही थालीपीठमधल्या. हा, जर होल नाही पाडलं ना तर आपण जे होलमधून तेल सोडतो तर ते तेल ना पूर्ण म्हणजे मधली बाजू असते ना तिथपर्यंत जातं. जेव्हा आपण काटानं तेल सोडतो ते सहसा सगळ्या बाजूनी जात नाही, त्याच्यामुळे आपण होल पाडतो आणि त्यातून तेल सोडतो, म्हणजे छान मधल्या साईड पण थालीपीठाची व्यवस्थित भाजल्या जाते, म्हणून ते होल पाडल्या जातं. आणि तसंच जर भाजलं तर सहसा कदाचित एखाद्या वेळेस थालीपीठात मधातून कच्चं राहतं, मधली साईड जी असते ती कच्ची राहते, त्यामुळे होल पाडून त्यात तेल सोडलं जातं. बस एवढंच काम असतं त्या होलचं, की तेल व्यवस्थित सगळ्या साईडनी जावं. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहता मला नक्कीच कमेंट करा. हेच होल म्हणतात ना, की यातून आपण आता तेल जर सोडलं तर ते लिंबाचं बहुगुणी औषधी लोणचे पण बनवून ठेवा. काय म्हणताय मला नाही कळालं.
लिंबाचं लोणचं म्हणून असं काहीतरी म्हणाले.
लिंबाचं का? इडी लिंबाचं बहुगुणी औषधी लोणचे पण बनवून ठेवा. Okay okay okay. ते हे जे लोणचं बनवलेलं आहे हे आपण घरगुतीच बनवलेलं आहे. तर त्याचा जर व्हिडिओ तुम्हाला टाकायचा असेल, तुम्हाला जर पाहायचा असेल तर नक्कीच मी बनवल. जेव्हा मी लोणचं बनवेल तेव्हा व्हिडिओ नक्कीच करेल. तोपर्यंत चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा नवीन असाल तर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि हे धपाटं टाकून घेऊया. तुम्ही मुंबईवरून. ओ, आज ब्रेकफास्टला काय खाणार?
अंकिता
हे अगदी थोडं ह्या होलमधून आज तर समजलं का ह्या होलचं काय काम असतं? तर होलचं काय काम असतं समजलं का? तुमचं सरनेम काय आहे?
मम्मी, तू थांब नाही मला बोलू दे.
तुला बोलायचं आहे आता डबल? बोल बोल.
आता गाडी बी आहे ना, मग मम्मी आपल्या धपाटे घालत असती, मुलांना खायचं प्यायचं.
बरं, तरी आता हे भाजलं की आम्ही मस्त ब्रेकफास्ट करतो गरम गरम. तुम्ही पण करा. आणि thank you माझं लाईव्ह आत्तापर्यंत पाहिल्याबद्दल, त्याबद्दल खरंच मी खूप आभारी आहे आणि मला खूप छान सपोर्ट मिळतोय.
मम्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नुकतंच चॅनल सुरू केले आणि खूप छान सपोर्ट भेटतोय मला, त्याबद्दल खरंच thank you so much.
आता मी लाईक
कुणाच्या काही अडचणी, काही म्हणणं असेल तर तुम्ही मला लाईव्ह सांगू शकता. मी दर रविवारी 9 ते 10च्या दरम्यान लाईव्ह येत असते, तेव्हा आपण नक्कीच गप्पा मारूया.
I आता मी लाईव्ह.
त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला मी जेव्हा लाईव्ह येईल तेव्हा नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही मला तुमच्या म्हणणे, तक्रारी सगळं तुम्ही मला कमेंट करून सांगू शकतात. आणि आपल्या खूप छान आत्तापर्यंत गप्पा झालेल्या आहेत. आणि मला दरवेळेस मी जेव्हा लाईव्ह येते मला नवीन कोणीतरी भेटतं ज्याचा पूर्ण पूर्ण वेळ तो माझ्याशी कनेक्ट राहतो आणि खूप छान गप्पा होतात. त्याबद्दल खरंच तुमचे धन्यवाद. आता पुन्हा भेटूया आपण पुढच्या रविवारी, येईल त्या रविवारी. आणि काय बनवू मी रविवारी लाईव्ह ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा 5 मिनिटात अगदी.
मी दुसरं जेवलं नाही त्याच्यामुळे.
मी नक्कीच ट्राय करेल ते बनवण्याचं पुढच्या रविवारी. आज सुट्टी होते म्हणूनच म्हणलं की चला आज बुधवारचं पण आपण लाईव्ह येऊया. सहसा मी रविवारी येते. छान झालेलं आहे, आता प्लेटमध्ये सर्व करूया.
मम्मी, मम्मी, तुम्हाला लाईव्ह दे.
हो, तुला लाईव्ह येऊ देऊ.
तुझं झालं माझं.
रविवारी काय खाणार ब्रेकफास्टमध्ये मला नक्कीच कमेंट करा. आणि खूप छान थालीपीठ झालेलं आहे, तर एक घास खाऊ शकता तुम्ही. तो घास खाण्यासाठी तुम्हाला माझ्या घरी यावं लागेल. तर चला, बाय बाय.
आणि पूर्ण वेळ तुम्ही माझ्यासोबत गप्पा केल्या त्याबद्दल मी आणखीन पुनश्च धन्यवाद मानते. आणि लवकर सांगा पटापट की आपल्याला रविवारी लाईव्हमध्ये कोणती रेसिपी पाहायची आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही जी सांगितलेली रेसिपी नक्कीच पाहताल. आणि अशाच आपण ब्रेकफास्ट टाईमला गप्पा मारणार आहोत आणि खूप छान आपण क्लोज येणार आहोत मस्त गप्पा मारून. ओके, कुणी बोलू नका, कुणालाच काहीच खायचं नाही का रविवारी? चालतंय, चला बाय बाय, ब्रेकफास्ट करतो आम्ही.
आता आम्ही लाईव्ह येणार, तुम्हाला कसं काय माहित नाही. आता आम्हाला लाईव्ह यायचं. येऊ का मी लाईव्ह?
ये.
आता पिंपल आले तर काय करा?
काय हो, ब्रेकफास्ट करायचा की बनवू दुसरे बनवू का?
कसं
बनव, भूक नाही झालं ना ते लाईव्ह.
नाही, मी आणखीन ह्याच्यावर नाही आले. करू का?
मला मम्मी, मला लाईव्ह.
चालतंय, बाय बाय, आम्ही ब्रेकफास्ट करतो.
मम्मी, मम्मी, लाईव्ह करू दे ना मला. मला.